कमी श्रमात आणि कमी काळात अधिक पैसा कमवण्याची आकांक्षा असलेला बडबडा तरुण आणि त्याच्या आयुष्यात येणाऱ्या अबोल तरुणीच्या नात्याचं व्याकरण सांगणारी कथा म्हणजे स ला ते स ला ना ते हा चित्रपट आहे. हा चित्रपट 7 फेब्रुवारीला राज्यभर प्रदर्शित होतोय, अशी माहिती निर्माते आणि दिग्दर्शक संतोष कोल्हे यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत दिली.
अतिशय बडबड करणाऱ्या गोडबोल्या तरुणाची ओळख अचानक एका पर्यावरणप्रेमी तरुणीसोबत होते. मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतं. तो तरुण विदर्भातील चंद्रपूरमधील News चॅनेलचा पत्रकार असतो. त्याला पत्रकारितेच्या माध्यमातून लवकर श्रीमंत होण्याची चटक लागते. त्यासाठी तो अनेक जुगाड करू लागतो. अशाच एका जुगाडात तो कसा अडकतो आणि त्याच्यावर काय आपत्ती ओढवते असं कथानक असलेला स ला ते स ला ना ते हा चित्रपट रसिकांना नक्कीच आवडेल, अशी माहिती चित्रपटाचे निर्माता आणि दिग्दर्शक संतोष कोल्हे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पर्यावरणप्रेमी तरुणी आणि या तरुण पत्रकाराच्या नात्याच्या व्याकरणाची गोष्ट या चित्रपटाच्या केंद्रस्थानी आहे. पत्रकारिता, पर्यावरणाचे प्रश्न, विकास असे मुद्देही या चित्रपटातून हाताळण्यात आले आहेत, असंही कोल्हे यांनी सांगितलं. ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक श्रीकांत बोजेवार यांच्यासह तेजेश घाडगे, संतोष कोल्हे यांनी पटकथा लेखन आणि संवाद लेखन केले. विनायक जाधव यांनी छायांकन, सचिन नाटेकर यांनी संकलन, एकनाथ कदम यांनी कला दिग्दर्शन, रोहित नागभिडे यांनी पार्श्वसंगीत, रोहित प्रधान यांनी ध्वनी आरेखन केले. हा चित्रपट विविध महोत्सवांमध्येही दाखवला गेलाय. अभिनेता उपेंद्र लिमये, छाया कदम यांच्यासह रिचा अग्निहोत्री, साईंकित कामत, पद्मनाभ बिंड, मंगल केंकरे, वंदना वाकनीस, सुदेश म्हशीलकर, रमेश चांदणे, सिद्धिरूपा करमरकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत, असं कोल्हे यांनी सांगितलं. यावेळी अभिनेत्री छाया कदम आणि पद्मनाभ बिंड तसंच लेखक श्रीकांत बोजेवार यांनी चित्रपटाबाबत सविस्तर माहिती दिली. 7 फेब्रुवारीला हा चित्रपट प्रदर्शित होत असून तो रसिकांना नक्की आवडेल असा विश्वास कलाकारांनी व्यक्त केला.